नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा, म्हणजेच चैत्र महिन्यातला पहिला दिवस, न हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आणि तसेच चैत्र पौर्णिमेचा पहिला दिवस. तर नवीन वर्षाची सुरुवात करण्यासा करण्यासाठी मी जात जात आहे बाप्पांच्या दर्शनाला, म्हणजे श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पा पुणे. आणि तसेच बरेचसे पुणेकर ही नवीन वर्षाची किंवा नवीन काही कुठल्याही गोष्टीची सुरुवात करण्यासाठी हे बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी येतातच येतात. तर तुम्ही बघू शकतात मंदिरात किती सुंदर सजावट केली आहे, खूप छान छान रांगोळ्या केल्या आहे, खूप छान फुलांचे असे डेकोरेशन केलं आहे आणि खूप गर्दी खूप असले आहे असं ऐकल्यामुळे आम्ही पेड दर्शन करणार होतो, पण जाऊन बघितलं तर लाईन एवढी पण फार मोठी नव्हती. अर्धे अर्धा ते पाऊण तासामध्ये आमचं दर्शन होईल एव एवढीच लाईन होती. त्यामुळे ठरवलं की आता लाईनमध्ये दर्शन घ्यायचं आणि आम्ही लाईनमध्ये दर्शनासाठी आलो. आणि तसेच ग गणपती बाप्पाच्या मंदिराच्या शेजारीच म्हणजे मागच्या साईडला स्वामी समर्थ महाराजांचं खूप छान असं मंदिर आहे, तिथेही दर्शन घ्यायचं होतं. पण आज खूप लवकर आम्ही पोहोचल्यामुळे जवळपास सकाळचे सहा वाजता वगैरे आमचं दर्शन झालं असेल. तर आम्ही लाईनमध्ये लागलो आणि स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर जे आहे ते बंद होतं, त्यामुळे तिथलं दर्शन काही झालं नाही. तसेच गुढीपाडव्याच्या गुढ्या घेऊन मिरवणुकी निघाल्या, तसेच ढोल ताशांच्या ही मिरवणुकी निघाल्या. तसेच स्वा हे सर्व देखावे आम्ही पाहतच राहिलो. तसेच छत्रपती संभाजी महाराजांचीही मिरवणूक निघाली. तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी आहे आणि बाप्पा बाप्पांना खूप सुंदर असं सजवलं आहे आणि बरेचसे जण दर्शनासाठी आले होते. तसेच इथे फोन अलाउड नाही आहे, त्यामुळे जास्त मला व्हिडिओ काढता नाही आले आहे. आणि तसेच हे शेजारी गणपती बाप्पाच्या शेजारी हे सिद्धेश्वर महादेवांचं मंदिर आहे, तिथेही दर्शन घेतलं. त्यानंतर बाप्पांची आरती चालू होणार होती, पण पण खूप गर्दी असल्या कारणाने मध्ये उभा राहण्यासाठीही जागा नव्हती. सभामंडप हे पूर्ण भरलं होतं, वरच्या साईडने जी उभा राहण्यासाठी जागा होती तीही स भ तीही पूर्ण भरली होती. आणि आता मी तुम्हाला बाप्पांची आय आरती ऐकवणार आहे. बरेचसे जण जिथे जागा भेटेल तिथे उभा राहून बाप्पांच्या आरतीसाठी हजेरी लावत होते. आम्हीही बाहेरच उभा राहून बाप्पांच्या आरतीला हजेरी लावली. तुम्ही ऐकू शकता, खूप सुंदर अशी आरती आहे, मन खूप प्रसन्न होते.
गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. गणपतये नमः. ॐ गणपतये नमः.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
गजानना पार्वती नंदन गजानना.
गजानना गजानना
गजानना गजानना शिवनंदन श्री गजानना.
गजानना गजानना शिवनंदन श्री गजानना.
गजानना गजानना
श्री गजानना.
पार्वती नंदन गजानना.
बाप्पांचे दर्शन घेतले, आरती झाली आणि आम्ही घरी निघालो. आणि तुम्हाला माझा नवीन व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन माहितीसह. पुण्यामध्ये तसे खूप शिवकालीन, पेशवेकालीन मंदिर आहे. एक एक करून मी सर्व मंदिरांबद्दल माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. धन्यवाद.